नमस्कार, recipe safar चॅनेलवर मी गीता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या भागात आपण GavhacheGulgule बघणार आहोत. हे गुलगुले तळूनही बनवले जातात, पण अशा पद्धतीनं बनवले तर ते तेलकट लागत नाहीत आणि अगदी सुंदर खुसखुशीत, लुसलुशीत आणि जाळीदार बनतात, अगदी मधाच्या पोळ्यासारखे. पटकन होतात. आपल्याला काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर अशा वेळी अगदी पाच ते दहा मिनिटात पटकन होणारी ही डिश आहे. व्यवस्थित तुम्हाला प्रमाण सांगणार आहे, त्यामुळं तव्याला चिकटत नाही. पाण्याचं प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित घेतलं तर घावणांच्या तव्यावर सुद्धा अगदी छान आणि जाळीदार लुसलुशीत गुलगुले फक्त दहा मिनिटात तयार होतात. बघा किती सुंदर जाळी पडली आहे, अतिशय छान लागतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी. अगदी परफेक्ट रेशोसहित मी हा व्हिडिओ सादर केलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यात टाकलेल्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण कळेल. घावणांच्या तव्यावर बनवूनसुद्धा बघा पटकन उलटले जातात, मोडत नाहीत आणि अगदी सुंदर जाळीदार बनतात. बघा किती सुंदर अगदी मधाच्या पोळ्यासारखेच दिसतात आणि लागतात सुद्धा. थोडंसं तेल सोडायचं आहे आणि अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला भाजून घ्यायचं आहे. प्रमाण बघूया आता. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, एक कप घेतले. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. रेशो हाच तुम्ही फॉलो करा. आता याच कपानं आपल्याला पाणीसुद्धा मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, त्याच कपानं आता पाणी मोजून घेऊया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रमाण कळेल. दुसऱ्या भांड्यात घ्यायचं आहे पाणी आणि पाऊण कप घ्यायचे गूळ पावडर किंवा अख्खा गूळ असेल तर तो चिरून घ्या, पण पाऊण कप घ्या. अगदी छान बॅलन्स गोड होतं यामुळं. सपाट प्रमाणात जर तुम्ही घेतला, जास्त गूळ घेतला तर गुलगुले चिकटू शकतात, त्यामुळं अगदी योग्य प्रमाण आहे हे, पाऊण कपच घ्या. त्यामुळं आता हे पाणी थोडंसं आपल्याला गॅसवर ठेवून कोमट करायचं आहे. खूप गरम करायचं नाही किंवा याचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त हलकं गरम करायचं आहे, कारण यातला गूळ विरघळला की हे मिश्रण आपलं तयार होणार आहे. खाली काढले मी आता हे भांडं. अगदी कोमट आहे, खूप जास्त कडक बनवलेलं नाही. यामध्ये पाव कप तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळं खूप छान आणि खमंग लुसलुशीत होतात गुलगुले. तर तूपच टाका, तेल टाकू नका. गाईचं तूप आहे, पाव कप आहे, एका कपासाठी पाव कप अगदी योग्य प्रमाण आहे. आता बघू शकताय तुम्ही तूप तरंगतंय, म्हणजे पाणी खूप गरम नाही आहे. तुम्हाला अगदी कळावं प्रमाण आणि पाणी कितपत गरम केले हे कळावं यासाठी मी तूप असं वरून मिक्स केले. पिठातसुद्धा तुम्ही चोळून घेऊ शकता.
एक चमचा वेलची आणि जायफळ पावडर टाकायची. आता या पावडर अवश्य टाका, त्यामुळं खूप छान होतं. आणि एक चमचा टाकली सुंठ पावडर. कणभर मीठ टाकायचं आहे, एखाद चिमूट आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, खूप गरम झालेलं नाही आहे भांडं. आता हे जे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्यामध्ये हे पाणी सावकाश मिक्स करत राहायचं आहे. आधी अर्ध मिक्स करूया, म्हणजे तुम्हाला कळेल की पीठ कसं भिजवायचं आहे. खूप छान होतात, नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी बनली हे अवश्य कळवा. घावणांच्या तव्यावर तर सुंदर बनतेच, पण तुमच्याकडे जर डोशाचा तवा असेल तर त्यावर तर अगदीच छान आणि सुंदर बनतील गुलगुले. कोणत्या तव्यावर तुम्ही ट्राय केले हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. थोडं थोडं हे गुळाचं पाणी टाकून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आता सगळंच पाणी टाकले मी, अजून थोडंसं लागणार आहे. किती लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. खूप जास्त प्रमाणात पाणी मिक्स करायचं नाही, नाहीतर यामध्ये गुठळ्या तयार होतील. जेवढं पाणी टाकलं आहे ते आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते फेटत राहायचं आहे. त्यामुळं यात बारीक सारीक ज्या गुठळ्या तयार झाल्या असतील त्या अशा पद्धतीनं मोडून घ्यायचे आणि एकाच दिशेनं पीठ आपल्याला असं फेटत राहायचं आहे. चार पाच मिनिटं फेटल्यानंतर पीठ एकसारखं होतं. आता बघा, दुसरा कप घेतला आहे मी आणि अर्धा कप पाणी मिक्स केले, अर्धा कप बाजूला ठेवले. आता हे पाणीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकून बाजूला ठेवूया. फक्त दहा मिनिटं ठेवायचं आहे. यात जर बारीक सारीक गुठळ्या असतील तर त्यासुद्धा विरघळून जातील, त्यासाठी फक्त दहा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. एका बाजूला मी घावणांचा तवा तापत ठेवला आहे. अगदी झटपट होणारी डिश आहे. ऐनवेळी जर कोणी फरमाईश केली गोडाची तर तुम्ही ही डिश अगदी झटपट बनवू शकता. अशा पद्धतीनं काठावर चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे बारीक ज्या गुठळ्या असतील त्या एकसारख्या होतील. बघा, असं पीठ एकसारखं झालंय, छान झालंय पीठ. आता अर्धा चमचा सोडा मिक्स करायचा आहे आपल्याला. बघा, यापेक्षा जास्त सोडा मिक्स करू नका किंवा कमीसुद्धा मिक्स करू नका. अर्धा चमचा हे अगदी करेक्ट प्रमाण आहे. या सोड्यामुळं अगदी छान जाळी पडते. आता सोडा ॲक्टिवेट व्हावा म्हणून एक चमचा फक्त पाणी मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पुन्हा फेटून घ्यायचं आहे. आता एक कप पिठासाठी पावणे दोन कप पाणी मिक्स केले, हे लक्षात घ्या प्रमाण.
गुळाचं प्रमाणसुद्धा अगदी करेक्ट आहे, पाऊण कप गूळ पुरेसा आहे, त्यामुळं अगदी बॅलन्स गोड झालेला आहे. तव्यावर थोडंसं तेल स्प्रेड करायचं. तवा चांगला तापला आहे आपला. आणि आता हे पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. बघा ते आपोआप पसरलं जातं, त्याला चमचा लावण्याची काहीच गरज नाही. टाकल्याबरोबर त्याला जाळी पडायला सुरुवात होते. आता एक दीड मिनिटांसाठी झाकण झाकायचे, याच्यापेक्षा जास्त झाकण झाकायची अजिबात गरज नाही. खूप जास्त वेळ जर झाकून ठेवलं तर करपू शकतात गुलगुले, हे लक्षात घ्या. बघा एकच मिनिटात मी झाकण उघडले. आता दुसरी बाजूसुद्धा अशीच पलटवून घ्यायची आहे. त्याआधी थोडंसं तेल काठावर सोडायचे. खूप जास्त तेल सोडायची गरज नाही, अजिबात चिकटत नाहीत गुलगुले, कारण यात आपण योग्य प्रमाणात तूप मिक्स केले. अगदी खमंग सुगंध येतो, गाईचं तूप मिक्स केले मी, त्यामुळं अग अगदी टेस्टी झालेत गुलगुले. आता बघा असे काठ सोडवून घ्यायचे आणि उलटवून घ्यायचे आहेत हळूवारपणानं. बघा मस्त जाळी पडली आहे, अगदी मधाच्या पोळ्यासारखेच दिसत आहेत गुलगुले. अगदी दोन तीन थेंब तेल या बाजूला सुद्धा आपण स्प्रेड करून घ्यायचे. बघा मी अगदी झूम करून दाखवते तुम्हाला, मस्त पडते जाळी आणि अगदी लुसलुशीत होतात. अगदी लहान मुलंसुद्धा हे गुलगुले खाऊ शकतात. बघा वडीलधाऱ्यांना तर ही डिश खूप आवडणार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी बनली हे कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारचे गुलगुले तुम्हाला आवडले का हे सुद्धा सांगा. recipe safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्याच क्षणी मिळेल. व्हिडिओ हाईपसुद्धा करत चला, शेअर करा, कमेंट करा. दीड मिनिटानंतर आपण झाकण उघडतोय. बघा कशी सुंदर नाजूक जाळी पडली आहे गुलगुल्यांना. अगदी थोडं तेल कडेने सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते पलटणं आपल्याला सोपं जाईल. बघा झूम करून दाखवते मी तुम्हाला. मुलांच्या टिफिनला सुद्धा ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. नैवेद्याला पटकन काय बनवावं असा जर प्रश्न पडत असेल तर अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही हे गुलगुले बनवून नैवेद्य बनवू शकता. बघा किती सुंदर झाली आहे. गव्हाचे बनवलेत त्यामुळं पौष्टिकसुद्धा झालेत. दोन्ही बाजूंना फक्त दीड ते दोन मिनिटच भाजून घ्यायचं आहे.
आता आधी भाजून घेतलेले गुलगुले दाखवते मी. बघा किती सुंदर आणि लुसलुशीत झालेत. जाळी बघा, अगदी मधाच्या पोळ्यासारखे दिसतायत ना. तवा एकदा तापला की पटापट होतात. आता या प्रमाणात एकूण गुलगुले किती बनले हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यापेक्षा जर पीठ जास्त पातळ झालं तर ते घावणांवर जातील. डोशाच्या तव्यावर पटकन होतील, याच्यापेक्षा फास्ट होतील, पण या तव्यावर सुद्धा पटकन झालेत. अशा पद्धतीनं मी सगळे गुलगुले बनवून घेणार आहे. टाकल्याबरोबर त्याला सुंदर जाळी पडायला सुरुवात होते बघा. फक्त एखाद मिनिटांसाठीच झाकण झाकून ठेवायचं आहे. उलटवायला अजिबात त्रास होत नाही. कडा लगेचच सुटून येतात आणि पटकन उलटले जातात. आता यावर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता किंवा मग भोपळ्याच्या बिया टाकू शकता. खोबऱ्याचा किस आवडत असेल तर तसाही प्रयोग करून बघायला हरकत नाही. बघा मस्त झालेत. अजून एकदा दाखवतेय मी. आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. अगदी योग्य प्रमाणात आपण तूप टाकलंय आणि खाल्ल्यानंतर ॲसिडिटी, जळजळ असं काहीही होत नाही. मस्त लागतात आणि सुंदर लागतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी. एक कप पीठ घेतलं होतं आपण. लहान मोठे दहा गुलगुले तयार झालेत या प्रमाणात. गुलगुलेंचा अजून एखादा प्रकार तुम्हाला बघायला आवडेल का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. झूम करून दाखवते बघा. जाळी बघूनच अगदी पोट भरतंय. अजून कोणत्या पिठाचे गुलगुले तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा सांगा कमेंटमध्ये. अशा पद्धतीनं पटापट आपण फक्त दहा मिनिटात हे गुलगुले बनवून घेतलेत. एकदा तवा तापला की पटकन होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हाईप करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.